300 वर्षांची परंपरा असणाऱ्या एकमुखी दत्तप्रभूच्या सारंगखेडा यात्रेला 26 डिसेंबर पासून सुरुवात. नवसाला पावणाऱ्या भाविकांचे श्रद्धास्थान असलेले एकमुखी दत्त मंदिर असलेल्या सारंगखेडा यात्रेला 26 डिसेंबर पासून सुरुवात होणार आहे. या यात्रेला 300 वर्षांची परंपरा आहे. महाराष्ट्र नव्हे तर गुजरात, मध्य प्रदेश राज्यात देखील प्रसिद्ध असलेल्या यात्रोत्सवास मोठ्या प्रमाणात भाविक गर्दी करतात. 25 डिसेंबर रोजी पहाटे दत्त महाराजांचे अभिषेक स्नान करून पूजाविधी करण्यात येईल. तसेच सायंकाळी 7 वाजता प्रभुदत्त महाराजांची पालखी सोहळा होणार असून 26 तारखेपासून सारंगखेडा यात्रेला सुरुवात होणार आहे. एकमुखी दत्त मंदिर हे नवसाला पावणारे भगवान असून येथे अनेक भाविक हे नवस फेडायला येत असतात. महाराष्ट्र नव्हे तर गुजरात, मध्य प्रदेशसह इतर राज्यांचे भाविक यात्रेत येत असल्यानं गर्दीचं प्रमाण लक्षात घेता मंदिर प्रशासनाकडून संपूर्ण तयारी करण्यात आली असल्याची माहिती मंदिर प्रशासनाकडून देण्यात आली आहे.
300 वर्षाची परंपरा असलेला हा यात्रा उत्सव दिनांक 25 तारखेपासून पहाटे देवाचे अभिषेक, स्नान वगैरे झाल्यानंतर संध्याकाळी 7 ते 7-8 वाजेपर्यंत देवाची पालखी आपल्या दत्त मंदिरावरून खाली गावातनं निघेल आणि 12 वाजेपर्यंत देवाची पालखी मंदिरावर येईल आणि नंतर 26 तारखेपासून यात्रोत्सव सुरू होईल. या यात्रोत्सवासाठी तीन राज्यापासून गुजरात, मध्य प्रदेश आणि महाराष्ट्र असे तिघी राज्यातून भाविक आपले इथं देवदर्शनासाठी येत असतात आणि त्या येणाऱ्या भाविकांची आम्ही पूर्णपणे त्यांची सोयीसाठी पूर्ण तयारी केली.
Loknayak news.